गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सलग कोसळणारा पाऊस, पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत होत असलेली वाढ, निर्माण होत असलेली पूरपरिस्थिती आणि नागरिक व पशुधनाचं करावं लागणारं स्थलांतर या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश आवाडे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधला. महानगरपालिका प्रशासनाला सर्व पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासह आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही केल्या. दरम्यान जुना यशोदा पुलाच्या ठिकाणी उभारण्यात येत असलेल्या कमानीमुळे महापुराचा धोका बहुतांश प्रमाणात कमी झालाय. त्यामुळे याच मार्गावर आणखी 2 ठिकाणी टाकण्यात आलेले नळे काढून त्या ठिकाणी कमानी बांधण्यात येतील. त्यामुळे पाणी पुढे जाण्यासह नागरी वस्तीत ते शिरण्याचा धोका कमी होईल असं सांगत आमदार प्रकाश आवाडे यांनी कमान संदर्भातील आवश्यक ती कार्यवाही सुरू करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. मागील आठवड्याभरापासून दमदार बरसणाऱ्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली. इचलकरंजी शहरातील मळे भागातील शेळके मळा, बागवानपट्टी, मुजावरपट्टी, कटके गल्ली आदी भागात हळूहळू पुराच्या पाणी नागरी वस्तीत येऊ लागले. या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश आवाडे यांनी पूरग्रस्त भागाची प्रत्यक्ष भेट घेऊन पाहणी करत माहिती जाणून घेतली. तसेच छावणीत स्थलांतर झालेल्या नागरिकांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पूरग्रस्त नागरिकांचं स्थलांतरण करण्यात येत आहे. तसेच महापुराचा सामना करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने आवश्यक त्या उपाययोजना तयार असल्याची माहिती दिली. पंचगंगा नदी रोडवरील जुना यशोदा पूल पाडून त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी मोठे नळ टाकण्यात आले होते, परंतु त्याचा फारसा उपयोग होत नव्हता. त्यामुळे भागातील सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी या ठिकाणी कमान पूल बांधण्याची मागणी केली होती. त्यानुसार आमदार प्रकाश आवाडे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करत कमान बांधण्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला. कमान पूल बांधणीचं काम सुरू असून यंदाच्या पूर परिस्थितीत त्याचा फायदा झाला आहे. कमानीमुळे पाणी वाहून जात असून ते नागरी वस्तीत शिरून निर्माण होणारा धोका कमी झाला असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं. अशाच पद्धतीने आणखी 2 ते 3 ठिकाणी कमान पूल बांधण्याचा विचार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान इचलकरंजीतील पूरपरिस्थितीचा माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनीही प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन आढावा घेतला. नदीकाठच्या नागरिकांची भेट घेऊन त्यांना सतर्क राहण्याच्या तसेच कोणीही घाबरून जाऊ नये अशा सूचना केल्या. यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने एक यांत्रिक बोट पूरपरिस्थितीच्या कामासाठी म्हणून क्लबकडे देण्यात आली आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं.
यावेळी प्रकाश मोरे, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, सुनील पाटील, दिया आवाडे, बापालाल मुजावर, राहुल घाट, रवी जावळे, नंदू पाटील, किशोर पाटील, दत्ता मांजरे, अविनाश कांबळे, अमोल जाधव, सपना भिसे, सीमा कमते, डॉक्टर माळी, इम्रान मकानदार आदींसह नागरिक उपस्थित होते.
त्या पंचगंगा नदीचा पूर बघायसाठी पुरामुळं किती पाणी वाढलंय हे बघायसाठी मी आपल्या इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, त्यांचं या पूर व्यवस्थापनाचे प्रमुख काटकर साहेब, आमचे सहकारी सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, प्रकाश मोरे, प्रकाश दत्तवाडे, सगळेच आम्ही इथं आलोय. एकूण गेल्या आतापर्यंतच्या पुराच्या परिस्थितीमध्ये यावर्षी इचलकरंजीच्या खास करून शेळकेमळा, चंदूर रस्ता या भागातल्या नागरिकांना फार मोठा रिलीफ मिळाला. त्याचं कारण हे नवीन आपण या ठिकाणी 3 ठिकाणी मोठे बॉक्स टाकून पाण्याची इकडनं येणारा पाण्याचा प्रवाह ताबडतोबीनं पास व्हायला पाहिजे याच्यासाठी मोठे मोठे बॉक्सेस बांधले. पूर्वी पायपा घातलेल्या होत्या, काही तर थोडं काय तर अडकले की चोकअप व्हायचे आणि सगळंच थांबायचं. ह्या बॉक्सचा मोठ्या प्रमाणात उपयोग झाला. प्रवाह फार मोठ्या प्रमाणात आता या तिन्ही बॉक्सच्या या कमानीतनं किंवा बॉक्समधनं फार जोरात प्रवाह वाहायला लागला. त्यामुळे इकडं पाणी ज्या पद्धतीनं पूर्वी तटून मागं पसरत होतं ते प्रमाण फार कमी झाले. अजूनही एक 2 ते 3 ठिकाणी अशा पद्धतीचे बॉक्सेस टाकायला पाहिजेत असं माझं मत झालं. आज येताना मी बघत आलो आपल्या मरगुबाई मंदिरापासून इथंपर्यंत, तर आताही तिथं क्रॉस काही ठिकाणी पायपा आहेत, त्या पूर्ण पडदा चोकअप आहेत. पाणी एक थेंब सुद्धा इकडनं पास होत नाही, पण पायपा आहेत. पायपा फोडून बघितलं तर तिथल्या तिथं ते आत ब्लॉक होऊन सगळं बंद आहे, पाणी जात नाही अशी परिस्थिती आहे. मी अधिकाऱ्यांना आता बोललो, PWDच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यांना येऊन प्रत्यक्ष आताची परिस्थिती येऊन डोळ्याखाली घाला आणि आता जसे बॉक्सेस बांधले तसे आणखी किती ठिकाणी बांधायला लागतील, किती बांधायला लागतील हे सगळं प्रत्यक्ष बघून त्याचे एस्टिमेट करायला ताबडतोबीनं हातात घ्या. आम्ही त्याला शासनाकडनं लगेच मंजुरी आता या पूर परिस्थितीमध्ये आम्ही घेऊन देतो आणि मग पुढच्या वर्षापर्यंत ते आपण पूर्ण करू अशा पद्धतीचं चर्चा आमची झाली. ते उद्या येऊन प्रत्यक्ष बघून त्याची माहिती मला देतो म्हणाले. मीही त्यांच्याबरोबर जमलं तर येणार आहे. दिवटे साहेब येतील, आम्ही सगळे मिळून व्हिजिट करून हा प्रश्न कायमस्वरूपी कसं सुटेल या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून इचलकरंजीमध्ये पूर परिस्थितीमध्ये इकडे एक पात्राची उंची आणि या बाजूला एक उंची असं होता कामा नये. दोन्हीकडं एक सारख्या पात्र असायला पाहिजे आणि प्रवाह जोरात पाण्याचा पास व्हायला पाहिजे, हीच भूमिका त्याच्यामध्ये आहे.
पुण्यामध्ये जो पूर आलेला आहे त्या पुरामध्ये अतिक्रमण केल्यामुळं ते पूर्ण पाणी गावात शिरलेलं आहे. मग इचलकरंजीमध्ये तसं काय आहे का अतिक्रमण किंवा काय, किंवा अतिक्रमण हटवणार आहात का जर असेल तर?
आता इथेही पंचगंगा नदीच्या या रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण तर झालेले आहेत, झाले का नाही ह्याच्यावर वादविवाद करायचे कारण नाही, झालेलेच आहेत. ते आता काढायच्या संबंधीची निकड माननीय आयुक्त साहेब स्वतः आहेत, त्यांनी बघितलेले आहेत, त्यांनीही मला आता बोलले अण्णा याच्यामध्ये सगळेजण मिळून आपण तो प्रयत्न करूया जेणेकरून अतिक्रमण सगळे आपल्याला काढणं शक्य होईल. मी सांगितलं आमचं सहकार्य राहील म्हणून. त्यांनी आता पुढाकार घेऊन काढायचा निर्णय घेतील असं मला वाटतं.
सुरेश हाळवणकरांनी तुम्हाला आत्ता म्हटलं की तुम्ही कोणाला पाठीशी घालू नका, नेमकं तुम्ही हे वाक्य का बोलला आणि कोणाला पाठीशी घालताय?
मी या अतिक्रमणाच्या बाबतीत कधी कोणाला पाठीशी घातलं नाही. तुम्हाला आठवत असेल शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागं फिल्टर प्लांटला लागून तिथं काही लोकांची बांधकामं खोक्याची चालू केली. महापालिका त्यांना बांधून देत होतं, ह्याच्यावर दुर्दैव काय नाही. मी ते थांबवा म्हणून महापालिकेला पत्र दिली, त्यावेळी दिवटे साहेब नव्हते, त्याच्या कलेक्टरला पत्र दिली, शासनाला पत्र दिली, पण त्यावेळी काही लोकांचा वरदहस्त त्या लोकांच्यावर होता आणि नगरपालिकेचे अधिकारी तुम्हाला माहिती आहेत, त्यामुळे ते त्यावेळी निघाले नाही, त्या लोकांची झाली, पण पुढचं बांधू शकले नाहीत माझ्या विरोधामुळं. पुढं ते अगदी महाराजांच्या पुतळ्यापासून शिवतीर्थपर्यंत ती लाईन जाणार होती, ते आहे तिथंच थांबली. हे सुद्धा अतिक्रमण काढताना मी आज जाहीर सांगावलंय, माझं कुणालाही इथं यांचं थांबवा त्यांचं थांबवा होणार नाही. मी तर म्हणतोय की गावातले सगळे अतिक्रमण आयुक्तांनी काढावे, सगळी. ही आता पूर आला म्हणून इथली नव्हे, सगळीच. गाव श्वास घेऊ दे, गावातले रस्ते वाहतुकीसाठी खुले होऊ देत. चांगलं गाव आहे, मोठं आहे, औद्योगिक आहे, रस्ते आपल्याला मोठे करता येणार. आता उदाहरणार्थ सांगली रस्त्याचा कोपरा, तिथं मारुती मंदिर आहे म्हणून अतिक्रमण आहे म्हणून तिथं रस्ता होत नाही म्हणून सगळे गाव बोलवत होतं, ते मंदिर आता शिफ्ट झालं, आता काय रस्ता वाढत नाही? ह्याची उत्तरं कोण देणार? आता आम्ही तर तिथं जाऊन कोणाचं थांबवा म्हणून सांगत नाही. मी उलट आज तुमच्यासमोर आयुक्तांना विनंती करतो, सगळ्यात मोठा ट्रॅफिक जाम व्हायचा पॉईंट आज इचलकरंजीत तो आहे. रिकामं करा, कुणाचं काय असेल ते सगळं पाडून टाकून रिकामं करा. ऐकत नाहीत महापालिकेचं. असं कधी झालंय का? आपल्या शासनाला आपल्याला गव्हर्नमेंट इव्हिक्शन ऍक्ट आपल्याला लागू आहे. आपण एखादी जागा आपण कोणाला भाडेतत्वावर दिली तरी त्या मिनिटाला काढून घेऊ शकतो आपण. त्या मिनिटाला काढ म्हटलं की त्याला काढायला पाहिजे. त्याला कुळ कायदा, भाडेतत्व वगैरे काय काय कायदा कुठला त्याला अडवा येत नाही. एवढं सगळं आपल्या बाजूला असताना आपण करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. करायला पाहिजे माझं मत आहे.
इचलकरंजी शहरामध्ये पंचगंगा नदीच्या पात्रामध्ये पाण्याची प्रचंड वाढ झाली असून पूर परिस्थिती निर्माण झाली होती, पण इचलकरंजी महापालिकेने याचं योग्य नियोजन केलं आहे. सगळ्या छावण्या त्या ठिकाणी तयार केल्या आहेत. अतिरिक्त मदत त्या नागरिकांना पोहोचेल अशी व्यवस्था केली आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा 2019 प्रमाणेच जर कोणाच्या घरात पाणी आलं, काही नुकसान झालं तर त्यासाठी त्याचं GR आज महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी प्रसिद्ध करते आहे. तरी पण नागरिकांनी काळजी घ्यावी. पाण्याचा फ्लो इतका चांगला आहे की मला वाटते की यावेळी पूर परिस्थिती मागच्या 19 सारखी निर्माण होणार नाही. तरी पण नागरिकांनी सतर्कता बाळगावी.